प्रजासत्ताक दिनी सोरेगाव इथं गौभक्तीचा गौरवशाली सोहळा. सोरेगाव येथील मनियार वस्तीमध्ये प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून 3 वर्षाच्या राधिका गायीच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम धार्मिक व सांस्कृतिक परंपरेनुसार अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या पवित्र कार्यक्रमास नूतन नगरसेवक राजशेखर पाटील, ज्ञानेश्वरी देवकर, आरती वाघसे, सत्यजित वाघमोडे, दीपक जमादार, गणेश वानकर, मधुसूदन जंगम, RPAचे शहराध्यक्ष अतुल नागटिळक, संतोष पवार, संजय पवार, रामचंद्र पवार, संदीप कोळी, शिवप्पा कोरे, दत्तात्रय श्री मंगले, अनिल खडाखडे, निलेश कारभारी, जगदीश बिराजदार, सचिन पवार तसेच सोरेगाव परिसरातील नागरिक, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पारंपरिक विधी, गोसेवेचा संदेश आणि सर्व समाज घटकांचा सहभाग यामुळे कार्यक्रमास विशेष शोभा आली. कार्यक्रमानंतर आयोजित भोजनाचा परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पवार परिवाराच्या वतीनं कविता पवार व संतोष पवार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आज प्रभाग क्रमांक 23 मधील सोरेगाव या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमंत्रित करण्यात आलं. विशेषतः पवार परिवाराचा मी मनापासून आभार मानतो. जनावरांवरचं प्रेम काय असतं हे आज या ठिकाणी आम्हा सगळ्या नागरिकांना, आम्हा प्रतिनिधींना बघायला मिळालं. राधा ही त्यांच्या परिवारातील एक कुटुंबातील सदस्य गाय, हिचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात पवार कुटुंबियांनी आयोजित केला आहे. स्वतःच्या मुलीप्रमाणे, स्वतःच्या सुनेप्रमाणे ह्या गायीचा सांभाळ करून त्यांनी एक समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे आणि सर्व समाजाला ज्यांचं ज्यांचं मुक्या प्राण्यांवरती प्रेम आहे अशा सर्वांना एक चांगला संदेश देण्याचा आज या ठिकाणी उदाहरण पवार परिवाराच्या वतीने देण्यात आले.
नमस्कार. खरं तर ह्या सोरेगावमध्ये जो एक उपक्रम आहे, नेहमी सोरेगाव हे चांगल्या कामासाठी, उपक्रमासाठी नेहमी नामांकित असतं. त्याच ठिकाणी आज पवार कुटुंबियांनी जे आपल्या स्वतःच्या घरातली गाय, गाय म्हणजे आई आहे, आई समान जे 33 कोटी देवता देवदेवता ज्यांच्या पोटामध्ये वास करते, त्या गायीच्या शेणापासून कित्येक रोग आजार मुक्त होतात. आयुर्वेदामध्ये गायीच्या मलमूत्राचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महत्व आहे आणि त्या गायीला ज्या पद्धतीने संगोपन करतात, ती आई जननी आहे, माता आहे. त्या गायीच्या ज्याच्यावरती कित्येक लोक उपजीविका करतात, उदरनिर्वाह करतात. दिवस सकाळची सुरुवात आपली चहापासून होती. ज्या मातेला दूध येत नाही, त्या दुधासाठी जी जननी, जी माता जे दूध देण्यासाठी ह्या गायीचा वापर करते, त्या गायीच्या उपजीविकेवरती कित्येक चहावालाचा आज जे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी हे सुद्धा एक चहावाले होते. त्या चहासाठी सुद्धा तो दूध दूध लागत होतं, ते सुद्धा ह्याच गाईचं होतं. आणि अशा प्रकारे या गाईचं, ज्या घरामध्ये आई आहे, ज्या घरामध्ये गाई आहे, त्या घरामधले गाई असल्याप्रमाणे सुख समृद्धी आणि सौख्य नांदत असतं, आरोग्य नांदत असतं. त्या 33 कोट्या देवतेचं जे हे पवार कुटुंबीय जे आज जे काही ऋणानुबंध फेडतंय, एक जन्माला आल्यानंतर प्रत्येकाचं एक ऋण असतं, ते फेडण्याचं काम आज या पवार कुटुंबियाच्या माध्यमातून या सोरेगावचं नाव लौकिक केलं असं मी म्हणेल. कारण की ह्या आगळा वेगळा प्रोग्राम, ज्याच्याकडे पैसे असतं, धन असते, दौलत असते, पण तो खर्च करू शकत नसतो. पण या एखाद्या गाईच्या सुद्धा डोहाळे पुरवून त्याचे सुद्धा एका प्रकारचे ऋण फेडण्याचं काम या सोरेगाव मधल्या पवार कुटुंबियांनी केलं. या कुटुंबाने आम्हा सर्व नगरसेवकांना इथं बोलवून जे औचित्य साधून ह्या प्रोग्रामाचा एक संधी दिली, आम्ही ह्या कार्यक्रमाचा सदस्य झालो, ह्याबद्दल आम्हालाही धन्यवाद वाटतं आणि संपूर्ण सोरेगाव कुटुंब, सोरेगाव आणि पवार कुटुंबियाचे मी धन्यवाद मानतो.
माझं नाव संतोष रामचंद्र पवार. मी सोरेगाव राहणार. माझे वडील, माझे भाऊ, आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातनं पहिल्यापासूनच आलेले आहे आणि आमच्या आजोबाच्या तिसरी पिढी, चौथी पिढी म्हणलं तर पण चालेल. आम्ही एक आमच्या वडिलाची आणि आईची इच्छा होती की मला गाईची पूजा करायची, म्हणून मी त्यांच्या गोष्टीला मान देऊन कशी मी तयार केलो हे सगळं कार्यक्रम. आज मी ढवाळ जेवणाचा कार्यक्रम केलो सर आणि सगळ्या गावकऱ्यांना मी आम्हाला हा साडी चोळी सगळं आणून कसे सगळं हे करून मी कसं आपले म्हणजे आपल्या बहिणीला कसं करतो, आपल्या घरातल्या मुलीला कसं करतो, तसं सगळं व्यवस्थित. हा, नैवेद्यामध्ये सगळं आपण काय आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये काय करतो, आपल्या म्हणजे मुलीला, आपल्या बहिणीला किंवा हे करायला ते शिदोरी गिदोरी सगळं ते सगळं करून आपण सगळं आपल्या ह्याच्यासारखं करून घेतलं आपण. कार्यक्रमला आमचे सगळे तीन नितून नगरसेवक, 23चे आणि 26चे नगरसेवक, 2400 आपले सगळे नगरसेवक, भावी नगरसेवक, चालू नगरसेवक, हा पाहुणे असे सगळे मिळून मित्रपरिवार सगळं आपल्याला पंचक्रोशीतले आपले सर्व नागरिक येऊन आपल्याला सहकार्य केल्याबद्दल आम्ही धन्यवाद.